अंशतः अनुदानित शिक्षक संघटनांकडून प्रलंबित प्रश्नांसंदर्भात इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा कामकाजावरती बहिष्कार टाकण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनासंदर्भात नेमकी काय सर्व सविस्तर माहिती आहे ती आता आपण यामध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समिती कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांच्यातर्फे हे निवेदन माननीय अध्यक्ष सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे तसेच माननीय विभागीय अध्यक्ष सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर यांना देण्यात आलेले. याचा विषय आहे फेब्रुवारी मार्च 2025च्या बोर्ड परीक्षा कामकाजावर बहिष्काराबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे दिनांक 14 ऑक्टोबर 2024चा शासन आदेश. महोदय, राज्यातील अंशतः अनुदानित शाळांच्या बाबत दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अंशतः अनुदानित शाळांचा टप्पावाढ करणे, त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना 2 टप्पेवाढ दिनांक 1 जानेवारी 2023 पासून मानवरीत्य वेतन वाढ टप्पा व दिनांक 1 जून 2024 पासून 20% दुसरा टप्पा करणे व अघोषित शाळा घोषित करणे बाबत धोरणात्मक निर्णय झाल्याचे आपणास माहीतच आहे. सदरच्या मंत्रिमंडळ निर्णयानुसार दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी याबाबतचा शासन निर्णयही निर्गमित झालेला असून त्या निर्णयांचे तात्काळ अनुपालन करणे हे प्रशासकीय काम बाकी आहे. त्यासाठी 24 डिसेंबर 2024 रोजी कोल्हापूर येथील माननीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलनही केलेले होते. त्यावेळी 5 जानेवारी 2025 पूर्वी याबाबत प्रशासनाकडून सकारात्मक कृती न झाल्यास बोर्ड परीक्षा कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला होता. दिनांक 14 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय या अनुपालनात दप्तर दिरंगाई होत आहे. त्यामुळे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी आम्ही आपणास नम्र विनंती करतो की दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे प्रशासन स्तरावरून संच मान्यता झालेल्या उच्च माध्यमिक शाळांना वाढीव टप्पाचे आदेश तात्काळ देऊन त्यानुसार वाढीव टप्प्यानुसार वेतन बिले काढण्याचे आदेश मिळावेत हीच विनंती. माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके सुधारित टप्प्यानुसार जमा करण्याचे आदेश होत नाही तोपर्यंत फेब्रुवारी मार्च 2025च्या बोर्ड परीक्षा मूल्यांकन कामकाजावर आम्ही सर्व अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बहिष्कार टाकत आहोत याची नोंद घ्यावी. आपला विश्वासू. तर यावरती विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक यांची देखील स्वाक्षरी आपल्याला पाहायला मिळत आहे.